पुण्यातील hadapasar मधील JSPM शिक्षण संस्था संचलित जयवंतराव सावंत कॉलेज ऑफ एज्युकेशन आणि Fevicryl Pidilite art and craft यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक 27 आणि 28 ऑगस्ट 2024 या दोनही दिवशी शैक्षणिक साहित्य निर्मिती कार्यशाळेला आज सकाळी 11 वाजता मोठ्या थाटामध्ये सुरुवात झाली आहे. सदरील कार्यशाळेसाठी संस्थेचे संस्थापक सचिव प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत, उपाध्यक्ष Giriraj Sawant, campus director doctor Sanjay Sawant, doctor Vasant Bugade यांचं बहुमोल मार्गदर्शन लाभलंय. तसेच या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे म्हणाले की नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये विद्यार्थ्यांच्या स्किल डेव्हलपमेंटवर अधिक भर दिलेला आहे. त्यामुळं शिक्षकांच्या अंगी शैक्षणिक साहित्य निर्मितीची कला अवगत असली तरी विद्यार्थ्यांसमोर अध्ययन करताना प्रभावी अध्यापन कसं करता येईल आणि संबंधित पाठ्यघटक विद्यार्थ्यांना चांगल्या रीतीनं समजेल यासाठी अध्यापनामध्ये जास्तीत जास्त शैक्षणिक साहित्याचा वापर केला पाहिजे. प्रमुख मार्गदर्शक म्हणून मेघा पाठक आणि गायत्री दास या यावेळी उपस्थित होत्या. त्यांनी देखील विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष शैक्षणिक साहित्य निर्मितीबाबत कृतीयुक्त मार्गदर्शनही केलं आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक निलोफर पटेल शेख, प्रास्ताविक प्राध्यापक दीपाली थोरात तर आभार प्रदर्शन प्राध्यापक सीबा बनसोड यांनी केलंय. या कार्यक्रमाची सुरुवात विद्यापीठ गीत आणि JSPM च्या गीतानं झाली आहे. तसेच सरस्वती पूजन आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते पार पडलंय. पाहुण्यांचं स्वागत प्राध्यापक दत्तात्रय साबळे, प्राध्यापक अजित चव्हाण, प्राध्यापक अर्चना राऊत, तेजस देवल आदींनी पुष्पगुच्छ आणि रोपटं देऊन केलंय. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यार्थी संसदेच्या सदस्या प्रतीक्षा माशाळ, तेजस देवल, सुकन्या हातागळे, कोमल थोरात, धनश्री धर्माधिकारी, प्रशस्ती शर्मा, दिशा गिडवानी, सुजाता पाठक, रुचिता सिंग, अनिल घायवट, शीतल गोरे, हुमा शेख, माधवी शिंदे आदींनी परिश्रम घेतले. या कार्यशाळेच्या समन्वयक म्हणून प्राध्यापक दीपाली थोरात, प्राध्यापक सीबा बनसोडे यांनी जबाबदारी पार पाडली आहे. तसेच या उद्घाटनाच्या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतानं करण्यात आली आहे. Ramesh Kumbhar, Zoom on News, Pune.